नमस्कार मित्रांनो, गणेशोत्सवानिमित्त नाशिकमधील काही निवडक पुरातन गणपतींची आपण माहिती घेऊयात. आज आपण आलो आहोत गणेशवाडीतील तिळा गणपती येथे.
साधारण 1767 साली नाशिकच्या भडके घराण्यातील पूर्वजांच्या घराचा पाया खोदताना डाव्या सोंडेची गणेश मूर्ती मिळाली.
अशी आख्यायिका आहे की हा गणपती बाप्पा दरवर्षी तिळा तिळाने वाढत असतो गणेश जयंतीच्या दिवशी. असं म्हटलं जातं की नाशिकची संक्रांत या बाप्पाला तिळगुळ दिल्याशिवाय पूर्ण होत. अगदी काळाराम कपालेश्वर मंदिराच्याही आधी या मंदिराचं बांधकाम झालं आहे. या मंदिरामुळेच या भागाला गणेशवाडी नाव पडलेले आहे.
या गणपती मंदिराची देखभाल आजही भडके सोनार कुटुंबाकडून केली जाते. मध्यंतरी त्यांनी या मंदिराच्या दुरुस्तीचे आणि डागडुजीचे कामही केले, पण मूळच्या मंदिराच्या ढाच्याला अजिबात धक्का लावलेला नाही. अगदी जुन्या पद्धतीने गूळ, चुनखडी, रेतीचा वापर केला गेला आणि मंदिर पूर्वीसारखेच भक्कम झाले.
आख्यायिकेनुसार ही मूर्ती तीळ तीळ वाढत जाते म्हणून हा तिळा गणपती. पण खरे कारण तिळगुळाशी संबंधित असावं, कारण पौष महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला आपण तीळ चतुर्थी म्हणतो. या दिवशी जुन्या नाशिककरांचे पाय आपोआप गणेशवाडीकडे वळतात. तिळगुळाचे लाडू, वड्या, हलवा या गणपतीला आवडणाऱ्या प्रिय वस्तू किंवा त्याचा नैवेद्य हा तिळगुळ दिल्याशिवाय येथील संक्रांत पूर्ण होत नाही.
या गणेश उत्सवात या गणपतीला नक्की भेट द्या मित्रांनो.